nagar parishad प्रशासन संचालय यांच्या अंतर्गत पाहू शकता nagar parishad आहेत, महाराष्ट्रामधल्या ज्या विविध nagar parishad आहेत, नगरपंचायती आहेत, यांच्या अंतर्गत मेगा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि या संदर्भात पाहू शकता या अगोदरच मान्यता जी आहे ही मान्यता प्राप्त झालेली आहे. यानुसार पाहू शकता या अगोदरच भरती प्रक्रियेची तयारी सुरू झालेली आहे. पंधरा जुलैला जी जाहिरात आहे, अधिकृत जाहिरात ही अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाणार आहे. तर या भरती परीक्षा जी आहे ही टी सी एस मार्फत घेण्याची शक्यता जास्त आहे. पाहू शकता ही भरती प्रक्रियेसाठीची अगोदरच पूर्ण डिटेलमध्ये माहिती उपलब्ध झाली. त्याचबरोबर पाहू शकता सेवा प्रवेश नियम जे आहे हे सुद्धा मान्य करण्यात आले आहेत, मान्यता प्राप्त झालेली आहे. तर वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे जे सेवा प्रवेश नियम तुम्ही चेक करू शकता. nagar parishad, नगरपंचायत सेवा प्रवेश व सेवांचे वर्गीकरण यासाठीचं जे आदेश आहेत हे जारी झालेले आहेत, यासाठी सुद्धा मान्यता प्राप्त झाली आहे. तर पाहू शकता पंधरा जुलैला जी जाहिरात येणार आहे या जाहिरातीमध्ये कोणकोणती पदे असणार आहेत, कोणकोणत्या पोस्टसाठी पाहू शकता जवळजवळ तीन हजार पाचशेपेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया विविध nagar parishad नगरपंचायत अंतर्गत राबवली जाणार आहे. आणि या अंतर्गत पाहू शकता या अगोदर जे परिपत्रक जाहीर झालं होतं तर ते भरती प्रक्रियेची पुढची कार्यवाही करण्याबाबतचं अंतर्गत परिपत्रक या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहिलं होतं. तर त्यामध्ये माहिती देण्यात आली होती की या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची कार्यवाही कशी करायची आहे, या संदर्भातली माहिती त्यामध्ये जारी करण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाचा जो दीडशे दिवसांचा कालावधी आहे, दीडशे दिवसांचा कार्यक्रम आहे, यामध्ये पंच्याहत्तर हजार पदांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि त्या भरती कार्यक्रमांतर्गत पाहू शकता nagar परिषदेची आणि नगरपंचायतची मेगा भरती प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. तर यामध्ये पाहू शकता सेवा प्रवेश नियमामध्ये प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता काय काय आहे या संदर्भातली माहिती जाहीर करण्यात आली आहे. आता सेवा प्रवेशला मान्यता प्राप्त झाली आहे तर आपण सेवा प्रवेश नियमानुसार कोणकोणती पदे यामध्ये भरली जातील आणि त्याचबरोबर सेवा प्रवेश नियमानुसार याची शैक्षणिक पात्रता जी पात्रता आहे ही काय काय असणार आहे व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता nagar parishad bharti प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झालेली आहे, ही टी सी एस मार्फत घेण्यात आली होती. आता पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आत्ता जी राबवली जाणार आहे ही टी सी एस किंवा I B P एसद्वारे घेतली जाईल. याबाबत शंभर टक्के म्हणजे अशी माहिती प्राप्त झाली नाही की टी सी एस मार्फतच घेतली जाईल, I B P एसद्वारे सुद्धा घेतली जाऊ शकते. पण अद्याप आत्तापर्यंत ज्या परीक्षा झाल्या आहेत nagar parishad अंतर्गत पाहू शकता प्रशासन संचालनालयाच्या असतील, यामध्ये विविध नगर परिषदांच्या भरती प्रक्रिया ह्या टी सी एस मार्फत घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जास्त चान्सेस जे आहेत हे टी सी एस मार्फत घेण्याचे चान्सेस जास्त आहेत. पंधरा जुलैला शंभर टक्के खात्री एकदम की जाहिरात जी आहे ही येणार आहे. तर यामध्ये आपण पाहूयात की सेवा प्रवेश नियमानुसार पात्रता आणि कोणकोणती पदे यामध्ये दर्शवण्यात आली आहेत. तर सेवा प्रवेश नियमाची पी डी एफ जी आहे हे टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. एकदम डिटेलमध्ये त्याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. तर पाहू शकता ज्या अर्थी महाराष्ट्र nagar parishad, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी नियम एकोणीसशे छप्पनच्या अनुसार हे सेवा प्रवेश नियम गठीत करण्यात आलेले आहेत. तर यानुसार पाहू शकता सेवा प्रवेश नियमांमध्ये जी पदे आहेत त्याची आपण डायरेक्टली माहिती चेक करूयात. हा जो आदेश आहे यानुसार संक्षिप्त माहितीनुसार पुढे जी पदे आहेत, कोणकोणती पदे आहेत, त्याची नावे आणि त्यापुढे त्यांचा जो शैक्षणिक पात्रता आहे ती दर्शवण्यात आली आहे. त्या अगोदर पाहू शकता नियुक्तीचा मार्ग, त्याचबरोबर पदोन्नती पदोन्नतीने जी नियुक्ती केली जाते त्यासाठीचे सेवा प्रवेश नियम जी गाईडलाईन आहे, मार्गदर्शक सूचना त्याबद्दलची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता ही परिशिष्ट एकमध्ये खाली दर्शवण्यात आली आहे. शारीरिक पात्रता, तांत्रिक अर्हता आहे, त्याचबरोबर अनुभवाची पात्रता, ही सगळी आपण माहिती यामध्ये चेक करणार आहोत. तर इथे पाहू शकता परिशिष्ट एक आपण डायरेक्टली पाहूयात. यामध्ये प्रत्येक पदानुसार त्याची शैक्षणिक पात्रता हे दर्शवण्यात आली आहे. हा आहे परि परिशिष्ट एक. तर यामध्ये पाहू शकता परिशिष्ट एकमध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायत आस्थापनेवरील महाराष्ट्र राज्यस्तरीय संवर्ग पदाव्यतिरिक्त गट क. आता पाहू शकता ही भरती प्रक्रिया जी आहे ही nagar parishad आणि नगरपंचायतीमधील जे गट क आणि गड्ड संवर्गातील म्हणजे अनुक्रमे पाहू शकता मुख्यत्वे यामध्ये गट क आणि गड्ड संवर्गातील भरती प्रक्रिया हे जी राबवली जाणार आहे. तर पाहू शकता गट क मधील जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये वरिष्ठ लिपिक गट क हे प्रमुख पद आहे. यामध्ये पाहू शकता शंभर टक्के पदोन्नतीने नेमणुकीची पद्धत असणार आहे. यामध्ये पदोन्नतीने शंभर टक्के ही पदे भरली जाणार आहेत गट क संवर्गातील वरिष्ठ लिपिक पदासाठीची. तर यासाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया नसणार आहे. दुसरं जे पद आहे पाहू शकता आपण पाहूयात की लिपिक हे जे भरती प्रक्रिया आहे यासाठी जाहिरात येईल आणि जाहिराती अंतर्गत पन्नास टक्के हे जी पदे आहेत या भरती प्रक्रियेतली ही सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरली जातील. म्हणजे या पदासाठीची जाहिरात ही शंभर टक्के जाहीर केली जाईल. पद कोणतं आहे पाहू शकता लिपिक, टंकलेखक, रोखापाल, गटक संवर्ग. आता शैक्षणिक पात्रता तुम्ही इथे समोर चेक करू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आवश्यक आहे. त्यानंतर न पाहू शकता राज्य शासनाची पाहू शकता मराठी तीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी आणि चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी पाहू शकता तुमच्या स्क्रीनवर समोर दिसत आहे. टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. यानंतर न पाहू शकता महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत M S C I T किंवा समकक्ष असलेली जी एक शासनमान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान, पुरेसे ज्ञानसुद्धा आवश्यक असणार आहे. यामध्ये पन्नास टक्के सरळ सेवा आणि पन्नास टक्के पदोन्नतीने ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. तर सरळ सेवाची पन्नास टक्केची पदे आहेत यासाठी जाहिरात ही पंधरा जुलैला येणार आहे. पहिलं पद आपण पाहिलं आहे लिपिक, टंकलेखक, रुखापाल या पदासाठीचं.
पुढचं पद आपण पाहूयात. यामध्ये पाहू शकता लघुटंकलेखक. तर लघुटंकलेखक गट क संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे स्वी सेवासाठीची शंभर टक्के जी भरती प्रक्रिया आहे ही सरळ सेवा मार्गाने भरली जाणार आहे. म्हणजे शंभर टक्के जी सगळी पदे असतील ही यासाठीची जाहिरात येईल आणि भरती परीक्षेद्वारे ही सरळ सेवा भरती परीक्षेद्वारे ही पदे भरली जातील. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी यामध्ये लघुटंकलेखनाचे ऐंशी शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची अर्हता. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्या अधिकृत जी M S C I T आहे किंवा जी समकक्ष असलेली जी एक शासनमान्य परीक्षा आहे ती उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान असणंसुद्धा आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता गट क संवर्गातील पुढचं जे पद आहे तांत्रिक सेवामध्ये वाहन चालक गट क संवर्गामध्ये स्थित आहे. ही सुद्धा शंभर टक्के सरळ सेवेने ही पदे भरली जाणार आहेत. यामध्ये पाहू शकता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावी एस एस टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हलके वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. वाहन चालवण्याचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. यानंतर ना मोटार वाहन चालक दुरुस्तीचे जे देखभालीचे कामासंदर्भातले जे प्रशिक्षण आहे हे सुद्धा शासनमान्य शैक्षणिक संस्थेकडून प्रमाणपत्र धारण करणाऱ्या जे शासन प्राधान्य असेल त्यांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा हे असणं आवश्यक आहे. यानंतरचं पुढचं जे पद आहे उद्यान पर्यवेक्षक गट क संवर्ग हे सुद्धा शंभर टक्के सरळ सेवेने ही पदेसुद्धा भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता आपण फास्टमध्ये पाहूयात. मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची बी एस सी यामध्ये हॉर्टिकल्चर्स आहे, ॲग्रिकल्चर यामध्ये फॉरेस्ट्री पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची यामध्ये पाहू शकता वनस्पतीशास्त्रातील पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील यामध्ये पाहू शकता समकक्ष पदावरील किमान तीन वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य असेल. पुढचं पद जे आहे गटका संवर्गातील ग्रंथपाल या पदासाठी सुद्धा यामध्ये ही पदे जी आहेत ही भरली जाणार नाही आहेत सरळ सेवा, कारण शंभर टक्के पदे जी आहेत ही पदोन्नतीने भरले जातील, त्यामुळे हे पद सरळ सेवा जाहिरातीमध्ये येणार नाही आहे. पुढचं पद पाहूयात सहाय्यक ग्रंथपाल, शंभर टक्के सरळ सेवा भरती प्रक्रिया गटक संवर्ग.
याची शैक्षणिक पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शाखाची, हे पाहू शकता बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स पदवी, पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता पुढचं जे पद आहे आपण पाहूयात, गाळणी चालक आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, गटक संवर्ग तांत्रिक सेवा शंभर टक्के सरळ सेवेने भरली जातील. महत्त्वाचं पद. यामध्ये सुद्धा शासनमान्य विद्यापीठाच्या विज्ञान शाखेचा रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरता पाहू शकता मान्यताप्राप्त यामध्ये प्राप्त संस्थेची यामध्ये डी एम एल टी आहे, पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तुमच्या समोर स्क्रीनवर आहे, तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. त्याचबरोबर ही जी लिंक आहे टेलिग्राम चॅनलवर पी डी एफसुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. याचबरोबर पुढे पाहू शकता मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य एम एस सी I टीसुद्धा ही आवश्यक आहे. नववं पद पाहू शकता, यामध्ये गटक संवर्ग सरळ सेवा शंभर टक्के भरली जातील. जोडारी वीज तंत्री गटक तांत्रिक सेवासाठी पाहू शकता सरळ सेवा शंभर टक्के येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस प्रशिक्षण संस्थेची I T आयमधून वीजतंत्री नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आणि संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता पंप ऑपरेटरसुद्धा शंभर टक्के गटक तांत्रिक सेवामध्ये सरळ सेवा शंभर टक्के भरली जातील. यासाठीची शैक्षणिक पात्रता पाहू शकता दहावी उत्तीर्ण I T I pump operator, त्याचबरोबर अनु अनुरूप जो धारकास जो प्राधान्य आहे म्हणजे अनुभव असेल त्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. पुढे पाहू शकता तारतंत्री आहे, ही सुद्धा शंभर टक्के सरळ सेवा पद्धतीने भरली जातील. गटकमधील तांत्रिक सेवा शंभर टक्के सरळ सेवा दहावी I T I तारतंत्री आणि अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. बारावं पद पाहू शकता गटक अनुरेखकसाठीचं शंभर टक्के सरळ सेवा I T I अनुरेखकमधून असणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता आरेखकसाठी सुद्धा गटक संवर्ग शंभर टक्के सरळ सेवा ही सगळी पदे जी शंभर टक्के सरळ सेवामध्ये भरली जाणार आहेत त्यांची जाहिरात येणार आहे. पाहू शकता अत्यंत महत्त्वाची पदे, शैक्षणिक पात्रता दहावी आणि त्या याच्यामधून पाहू शकता त्या ट्रेडमधून I T I पूर्ण असणं आवश्यक आहे. आपण फास्टमध्ये पुढची पदे पाहूयात. प्रमुख अग्निशमन विमोचक पदोन्नती, त्यामुळे हे पद येणार नाही आहे. वाहनचालक कम ऑपरेटर या पदासाठी पाहू शकता शंभर टक्के सरळ सेवा आहे गटक म्हणजे हे पदसुद्धा याचे सुद्धा जाहिरात येणार आहे. यानंतर पाहू शकता वैद्यकीय अधिकारी सरळ सेवा शंभर टक्के जाहिरात येणार. आरोग्य सहाय्यक शंभर टक्के सरळ सेवा. शैक्षणिक पात्रता तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ आहे, डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकते. यानंतर परिचारिका नर्स परिचारिका शंभर टक्के सरळ सेवा, यामध्ये बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. नर्सिंग काउन्सिलची नोंदणीसुद्धा यासाठीची आवश्यक आहे. याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग मिडवायफरी पदविका जी आहे अधिनियम अंतर्गत नोंदणीसुद्धा असणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता एकाकीचे पद असेल ते सुद्धा सरळ सेवे भरती प्रक्रियेने भरलं जाईल. यानंतरची पुढची पदे जी आहेत ही गड्ड संवर्गातील जी सुद्धा महत्त्वाची आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी दहावीपर्यंतच असणार आहे. शिपाई आहे शंभर टक्के सरळ सेवा भरती प्रक्रियेने भरली जातील. दहावी आणि मराठी भाषेचं ज्ञान इतकीच त्याची शैक्षणिक पात्रता असेल. पुढे पाहू शकता हवालदार नाईक पदोन्नती, त्यामुळे ह्या पदाची जाहिरात ही शंभर टक्के येणार नाही आहे. याच्यानंतर पाहू शकता वॉलमन आहे सरळ सेवा शंभर टक्के. अग्निशमन विमोचक गड्ड सरळ सेवा शंभर टक्के येणार आहे जाहिरात. मुकादम पदासाठी सुद्धा येणार आहे. सफाई कामगार या पदासाठी सुद्धा येणार आहे. नामनिर्देशाने भरली जातील, त्यामुळे इथे कदाचित जाहिरात येणार नाही आहे. वारसा हक्काने भरली जाणारी ही पदे आहेत. मुकादम पदोन्नती शंभर टक्के ही भरली जातील. पदोन्नती असल्यामुळे ही पदे जी आहेत येणार नाही या पदासाठीची जाहिरात. तर आपण पाहिली कोणकोणत्या पदासाठीची जाहिरात ही येणार आहे आणि कोणकोणत्या पदासाठीची कशा पदाची शैक्षणिक पात्रता आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात येणार असून या संदर्भातल्या पुढच्या अपडेटसुद्धा आपल्याला मिळणार आहेत आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण आपल्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलवर देणार आहोत. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.